अति उच्च दाबाची विद्युत वाहिनी आणि विद्युत खांब लावताना महापारेषण कंपनीने शेतकऱ्याच्या शेतातील शेतमालाचे अतोनात नुकसान केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतात कोणालाही न विचारता थेट वाहने शिरवलीत, यात उभे पिकाचे नुकसान झालेत. ही घटना नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील निंभोरा लाहे या गावात घडली. तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्याकरिता महाराष्ट्र राज्य वीज पारेषण कंपनीच्या अधिकाऱ्याने मुजोरी करून शेतकऱ्यांच्या भर पिकात 3 ते 4 वाहने घालून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांनी यावर विचारणा केली असता अधिकाऱ्यांनीच शेतकऱ्याला दमदाटी केल्याची घटना नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील दाभा गावानजीक मौजे निंभोरा लाहे येथे घडली आहे. येथील शेतकरी अमोल श्रीखंडे यांच्या शेतातून महाराष्ट्र राज्य वीज पारेषण कंपनीच्या बडनेरा ते नेर 220 केव्ही अति उच्च दाबाचा विद्युत प्रवाह गेला आहे. त्याचाच एक विद्युत खांब श्रीखंडे यांच्या शेतात आहे. या खांबावर तांत्रिक बिघाड झाल्याने तो बिघाड दुरुस्त करण्याकरिता वीज पारेषण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याला कोणतीही पूर्वसूचना न देता बहरलेल्या तुरीच्या पिकात 3 ते 4 चाकी वाहने शिरवलीत. अशाने तूर पिकाचे मोठे नुकसान झालेत. काही वर्षापूर्वीच याच विद्युत प्रवाहाचे खांब उभे करताना श्रीखंडे यांच्या शेतात संत्र्याचे पीक असताना मोठे नुकसान झाले होते. तेव्हा सुद्धा त्यांना मोबदल्यात अत्यल्प नुकसान भरपाई मिळाल्याची प्रतिक्रिया श्रीखंडे यांनी व्यक्त केली. अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागत आहे. तरी झालेल्या नुकसानांची योग्य भरपाई त्वरित देण्यात यावी, श्रीखंडे यांची मागणी आहे. आता पटवारी कधी येतील, नुकसानाची सर्वे कधी करतील, तो अहवाल पारेषण कंपनीकडे केव्हा पाठवतील, असा प्रश्न आता निर्माण होत आहे.